नमस्कार. आज प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी या सुप्रसिद्ध शिक्षण संस्थेचा एक्क्याण्णवावा वर्धापन दिन आहे.
माझी पुतणी आहे विनया देव, तिची तिची मैत्रीण, त्यामुळे मी देखील ते अमेरिकन स्कूलमध्ये दोन तीन वर्ष शिकवायला गेलो होते.
एकोणीसशे चौतीस साली स्वातंत्र्य सैनिक असलेले आणि लोकमान्य टिळकांचे अनुयायी शंकरराव कानिटकर यांनी या संस्थेची स्थापना केली. प्रोग्रेसिव्ह आणि मॉडर्न या दोन शब्दांनी आमच्या संस्थेचं तत्त्वज्ञान सगळं लोकांसमोर आणलं त्यांनी. प्रोग्रेसिव्ह म्हणजे विचारामध्ये नाविन्य आणि व्यवहारामध्ये नाविन्य, आणि मॉडर्न म्हणजे आमच्या सर्व शाळा कॉलेजेसमध्ये अत्याधुनिकपणा आहे. म्हणजे ते टीचिंग मेथड असतील, इक्विपमेंट असतील, लॅबोरेटरीज असतील, हे सगळं अत्याधुनिक आहे. आणि म्हणून एक्क्याण्णव वर्षाची दैदिप्यमान परंपरा या संस्थेची आहे. संस्थेने खूप चांगली वाटचाल गेल्या एक्क्याण्णव वर्षात केलेली आहे. विशेषतः जे मध्यमवर्ग आहे आणि निम्न मध्यमवर्ग आणि गरीब लोक, या लोकांना, या विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं शिक्षण देण्याचं काम आमच्या संस्थेने केलं आहे. कुठेही नफेखोरी केलेली नाही आणि मूळ उद्देशापासून ही संस्था बाजूला झालेली नाही. आज साधारणपणे या संस्थेची साठ युनिट्स असून शाळा कॉलेजेस, पासष्ट हजार विद्यार्थी आणि साडेचार हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत. अतिशय चांगलं वातावरण या संस्थेमध्ये आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा चांगल्या फॅसिलिटीज संस्थेच्या नियामक मंडळाने दिलेल्या आहेत, त्यामुळे ते नेहमी आनंदात असतात. आणि असे सगळे घटक गुण्यागोविंदांनी, एकोप्याने आणि एकत्रपणे संस्थेचं काम करतात. संस्थेचं ब्रीदवाक्य आहे ज्ञानमयो भव, हे ऋग्वेदातली ऋचा आहे आणि त्या ज्ञानमयो भव या पद्धतीनेच या संस्थेचं सगळं काम चालतं. मी स्वतः शिक्षक पंचेचाळीस वर्ष बी जे मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापक होतो. माझ्या शेजारी माझी कन्या बसलेली आहे, ती सुद्धा आज सोळा वर्ष प्राध्यापक आहे. आणि ही शिक्षकांनी चालवलेली संस्था आहे आणि तरीही मॉडर्न आहे. लोकांचा गैरसमज असा होतो की शिक्षकांना संस्था चालवता येत नाही, पण आमची संस्था अतिशय उत्कृष्टपणे संचालन करत आहे. शिवाजीनगर, गणेशखिंड, मुळशी, वारजे आणि निगडी आणि पौड या ठिकाणी आमची संकुलं आहेत आणि सगळ्या शाळा कॉलेजेस आपल्या ज्ञानदानाबद्दल प्रसिद्ध आहेत. या संस्थेला आपण शुभेच्छा द्यायला आला त्याबद्दल मी आपला अतिशय आभारी आहे. धन्यवाद.